नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर तुम्ही म्हणत असाल की टोमॅटोचा 15 दिवस झाले एकही व्हिडिओ आला नाही, काही आला नाही, तर काय झालं कारण? तर त्याचं कारण खूप मोठं कारण झालं होतं की आपण एका कंपनीचे ऑर्गॅनिक सारखेच एक प्रोडक्ट वापरत होतो. त्या कंपनीने आपली खूप फसवणूक केली आणि त्यामुळे आपला एक महिन्यापर्यंत प्लॉट खूप चांगला होता आणि त्यानंतर डायरेक्ट आपला प्लॉट पूर्ण पानांच्या वाट्या झाल्या होत्या. इतका प्लॉट खराब झाला होता की शूटिंग करायचं म्हणजे शूटिंग करायच वाटत नव्हती. आणि त्यानंतर त्या कंपनीच्या त्यांनी 4 फवारण्या सांगितल्या, मी 4 फवारण्यासुद्धा घेतल्या. ते 4 फवारण्या मारल्या तरी मला असं 0% रिझल्ट आला त्याचा. त्यांनी ड्रीप ॲप्लिकेशन पण 3 सांगितले होते, ते पण केले, तरी त्याचा रिझल्ट डायरेक्ट 0, म्हणजे रिझल्ट काहीच आला नाही. असं डायरेक्ट उपटून टाकायचं होतं, म्हणजे कोणत्याच कंडिशनमध्ये आलेले नव्हते टोमॅटो. असं वाटत होतं आता की टोमॅटो आपल्याला हे गेले आपले, आता आपल्याला टोमॅटो उपटून टाकायचे आणि दुसरं काही लावायचं किंवा परत टोमॅटो लावायचे, असं काहीतरी करायचं होतं. तर त्यानंतर मग मी यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बघून मला एक परत एका शेतकरीच आहे ते, तर संदीप गायके सर आहे, तर त्यांनी मला, मी त्यांचं यूट्यूब चॅनल बघून मिशन समृद्धी हे त्यांचं शेतकऱ्यांसाठी चालवलेले एक मिशन आहे, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले एक मिशन आहे. तर मग मी त्यांचे व्हिडिओ बघितले, त्यांचे मिरचीवर खूप जास्त व्हिडिओ असतात. तर मग मी त्यांना कॉल केला की माझा असा फोटो टाकले, मी त्यांना असा असा प्लॉट आहे म्हटलं, आता हे प्लॉट आपला गेलेला आहे तर आपण थोडाफार प्रयत्न करून बघू, जर समजा आपला प्लॉट जर कव्हर झाला तर आपण इतका खर्च केलेला आहे, आता कमीत कमी 50 ते 55 हजार रुपये माझा पूर्ण खर्च झाला होता त्या कंपनीच्या प्रोडक्टने. तर म्हटलं आता आपण थोडाफार अजून 4-5 हजार रुपये खर्च करून बघू, तर जर निघलं तर करून टाकू, एवढा खर्च झाला तर अशी अपेक्षा होती की जर प्लॉट सुधारला तर चांगलं होईल. तर मग मी त्यांना फोटो वगैरे टाकले, त्यांनी मला सांगितलं तुम्ही 2 फवारण्या आणि 2 आळवण्या करा, तुम्हाला रिझल्ट 100% येईल. मग मी त्यांना म्हटलं खूपच खराब झालेलं आहे, त्यांना मी सगळं सांगितलं दुसऱ्या कंपनीचं असं झालेलं आहे, इतके प्रोडक्ट वापरले, काय केले, कंपनीचं नाव नाही सांगत मी तुम्हाला, पण असं झालेलं होतं. तर ते म्हणे नाही तुम्ही 2 फवारण्या आणि 2 आळवण्या करा पहिले, तुम्हाला जर काही रिझल्ट नाही आला तर मग तुम्ही पुढचं काही करू नका बुवा, असं तुम्हाला कमी खर्चात देतो मी. तर ॲक्च्युअल तुम्हाला मी सांगतो, त्यांनी फक्त 3800 ते 4400 ते 4500 रुपयाचं मला 2 फवारण्या आणि 2 आळवण्या याचं मला औषध दिलं होतं. त्यांचं ऑर्गॅनिकच आहे ते भरपूर. तर ते मी घेतलं आणि त्यानंतर एकच फवारणी आणि एकच आळवणी झालेली आहे माझी. तर मला इतका जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे, खूपच जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. पहिलेच मी कंटाळून गेलेलो होतो. तर तुम्हाला असं आता प्लॉटमध्ये झाड आलेलं नाही, पहिले कसं होतं दाखवायला, तर बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. तर बघा हे असं एक झाड आहे इथं थोडंसं, आता हे बघा, हे बघ पूर्ण हे वाट्या दिसतात तुम्हाला या अशा. तर तरी या झाडाला सुद्धा बघा शेंडा चांगला आलेला आहे, याला पण शेंडा चांगला आलेला आहे. तर असं एकमेव झाड मला दिसत आहे इथं आता खराब. आणि हे बघा इकडं इतका असा रिझल्ट आलेला आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही आता पूर्ण बघा, हे झाड बघा, हे झाड बघा तुम्ही, हे फ्लॉवर बघा वरती कसे आलेले, किती फुलं आले बघा याला. आणि झाडं बघा पूर्ण वाट्या झालेले झाडं होते अक्षरशः. हे झाडं म्हणजे उपटून टाकायच्या कंडिशनमध्ये झाडं होते, इतके वाटे झालेले होते बघा. आता एक पान आहे इथं, असं थोडंसं तुम्हाला दाखवायसाठी. हे बघा, हे जे वाट्या दिसतात ना तुम्हाला, हे बघा, हे अशा वाट्या झालेले होते पूर्ण पूर्ण झाडांच्या. हे जे पानं दिसतात तुम्हाला आता, हे चांगले खालचे पानं सुद्धा बघा सगळं उकलत आहे आता. हे बघा, हे वाटी झालेलं पाणी उकलत आहे, हे सुद्धा पान उकलत आहे आता बरंचसं. हे बघा किती छान दिसतं. हे बघा इकडे, हे पूर्ण असं म्हणजे पूर्ण प्लॉट कव्हर झालेला आहे. तर आता मी एकच फवारणी केलेली आहे त्यांची आणि एक आळवणी केलेली. तर आता 5 दिवस कंप्लीट झालेले, 6वा दिवस आहे आता. तर त्यांनी सांगितलं की 2 फवारणी आणि 2 आळवण्या करा. तर मी एक फवारणी आणि एक आळवणी केलेली आहे. तर अजून एक फवारणी करायची बाकी आणि एक आळवणी करायची बाकीच आहे. तर त्याच्या आधीच जर इतका रिझल्ट आला तर अफलातून रिझल्ट आलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, म्हणजे बऱ्याच कंपन्या असं फसवणूक करतात आणि त्यांचे काही प्रोडक्ट नाही आहे, हे दुसऱ्या कंपनीचे प्रोडक्ट असतात. फक्त ते शेतकऱ्यांची मदत करायसाठी आपल्याला, आपली मदत करायसाठी आपल्याला ते सांगतात. तर कोणते प्रोडक्ट होते मी त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. डिजिटल नावाचं एक हे प्रोडक्ट आहे. यामध्ये तुम्हाला घटक जर पाहायचं तर अबामेक्टिन हा घटक आहे यामध्ये, ऑर्गॅनिक आहे. तर याचं प्रमाण फक्त 25 ml सांगितलं होतं मला. त्यानंतर हे बॉन्ड नावानं एक प्रोडक्ट आहे, याचं पण प्रमाण 25 ml सांगितलं होतं. यात इमामॅक्टिन लिक्विड याच्यामध्ये आहे 1.9%. आणि एक हे सिल्वर, हे ऑर्गॅनिक बुरशीनाशक आहे. हे 3 प्रोडक्ट त्यांनी सांगितले होते आणि तपूज सांगितलं होतं. तपूज मी आहे माझं नाही इथे, पण मी तपूज यात वापरलं होतं. 20 ग्रॅम फक्त त्यांनी तपूज सांगितलं होतं. आणि स्टिकर कोणतंही आपल्याजवळ जे उरलेलं असलं, ते सिलिकॉन बेस्ड स्टिकर असतं, ते 5 ml sticker सांगितलं होतं. हे माझ्याकडे उरलेलं होतं, मी तेच वापरलं. फक्त हे 3 प्रोडक्टच त्यांचे मी फवारणी केलेली आहे. आणि एक आळवणीचं एक प्रोडक्ट आहे, ते पण त्याचं नाव नाही माहिती मला, पण मी तुम्हाला ते प्रोडक्ट हे होतं आपलं इथं ऑर्गॅनिकमध्येच होतं ते, तर ते बुरशीनाशक होतं. तर त्यांनी मला अर्धा किलो ते ड्रीप ॲप्लिकेशन करायला सांगितलं होतं, तर मी ते केलेलं आहे. तर असे अफलातून असे रिझल्ट बघू शकता तुम्ही, किती छान असं झाड झालेलं आहे. म्हणजे डायरेक्ट असं मन प्रसन्न होतं, इतकं जर ब्रँचेस आणि इतका प्लॉट जर रिकवर होऊ शकतो त्यांनी सांगितल्याप्रमाणे, तर खूपच जबरदस्त असं रिझल्ट आलेला आहे. 6वा दिवस आहे आज प्लॉटला. तर एक फवारणी आणि एकच आळवणी झालेली आहे. अजून तर त्यांची एक फवारणी आणि एक आळवणी बाकी आहे. त्यानंतर कसा रिझल्ट येईल, किती येईल काही सांगू शकत नाही. मी परत तुम्हाला व्हिडिओ करून नंतर दाखवणार. ते बघू शकतो तुम्ही, असे झाडं झालेले होते अक्षरशः. बघा या पाना झाडाचे किती वाट्या झालेले आहे. आता हे एकच झाड इथं मला तुम्हाला दाखवण्यासाठी झाडसुद्धा अवेलेबल नाही इथं. असे सर्व झाडं चांगले झालेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण मिशन समृद्धी या चॅनलला फॉलो फॉलो करा. माझ्या पण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गायकी सरांचे मी आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यांची खूपच अशी मदत करतात ते कमी खर्चामध्ये. आणि ते त्यांची काही कंपनी नाही आहे, त्यांना काही त्या प्रोडक्टचं काही हे घेणं देणं नाही आहे की त्यांना काही पैसे मिळतात की काय, असं काही काहीच नाही. ते माझ्या प्लॉटवर आले पण नाही. आणि तसं काही माझे फक्त एक फुलं झालेले तर मी फक्त एक फवारणी घेतली त्यांच्या हिशोबाने, एक बाकी अजून फवारणी. तर असं खूप छान असं कार्य करत आहे. त्यांच्या कार्याला असेच प्रोत्साहन मिळत राहो. धन्यवाद.